भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त मीडिया महोत्सव 21 अंतर्गत देवदूत राज्यस्तरीय सामाजिक पुरस्कारानं सोलापूरच्या बाबा मिस्त्री यांना सन्मानित करण्यात आलं. तर त्याचबरोबर पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मानही करण्यात आलेला आहे. अध्यक्षस्थानी अक्कलकोट एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन शिवशरण खेडगी हे होते. पत्रकार प्रबोधिनी आणि शांभवी फाउंडेशन यांच्या वतीनं हे पुरस्कार समारंभ पूर्वक प्रदान करण्यात आलेले आहेत. कार्यक्रमाची सुरुवात संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून आयोजक स्वामीनाथ हरवाळकर यांनी केली. कोरोना काळात रुग्णसेवेसाठी झोकून देणारे पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते तसेच सोशल मीडिया कार्यकर्त्यांचा जिल्हास्तरीय पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. जिल्हास्तरीय पुरस्कारामध्ये पत्रकार शिवानंद फुलारी, योगेश कबाडे, त्याचबरोबर विरूपाक्ष कुंभार, मारुती बावडे, रविकांत धनशेट्टी, स्वामीराव गायकवाड, शिवानंद गोगाव, त्याचबरोबर अमोल फुलारी, आज 24 तासचे प्रतिनिधी अशफाक मुल्ला, दयानंद दनुरे, राजू जगताप, रवी बगले, अनिल कापसे, विजय विजापुरे यांना प्रदान करण्यात आलेले आहेत. सामाजिक क्षेत्रात भरीव कामगिरी करून युवकांसमोर एक आदर्श ठेवणाऱ्या युवा समाजसेवकांच्या कर्तृत्वाची दखल घेऊन नगरसेवक मुत्तुमालक खेडगी, उत्तम गायकवाड यांना उत्कृष्ट कार्यगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. धर्मा गुंजले, काशीनाथ कुंभार यांना सोशल मीडिया जनमित्र पुरस्कारानं तर फातिमा शेख आदर्श शाळेच्या पुरस्कारानं ॲग्लो उर्दू प्रशाला अक्कलकोट यांना सन्मानित करण्यात आलं. गुड पोलिसिंग पुरस्कार पोलीस विपिन सुरवसे, सलीम पिरजादे, लिंगराज स्वामी, सुनील माने यांना देण्यात आलेला आहे. पुरस्कार वितरणाचा शानदार सोहळा खेडगी इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलच्या प्रांगणात समारंभपूर्वक संपन्न झाला. यावेळेस बोलताना पूज्य बसवलिंग महास्वामीजी म्हणालेत, मानवसेवा हाच जगातला खरा धर्म आहे. कार्यक्रमास पंचायत समिती सभापती ॲडव्होकेट आनंदराव सोनकांबळे, दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रथमेश म्हेत्रे, जिल्हा परिषद सदस्य आनंद तानवडे, सरपंच राजा कलाप शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक खंडू खंडागळे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इंजिनियर सिद्धांत हरवाळकर, रोहन हरवाळकर, संजय मानकर, रविकांत धनशेट्टी यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
पत्रकार प्रबोधिनी तथा SSM foundation यांच्या वतीने राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार सोलापूरच्या रुग्णसेवा करणाऱ्या बाबा मिस्त्री यांना आज समारंभपूर्वक या ठिकाणी प्रदान करीत आहोत. त्याचप्रमाणे 24 तास प्रामाणिक काम करणाऱ्या पत्रकारांना कोरोना योद्धा, पत्रकार योद्धा म्हणून त्यांचा सन्मान होणार आहे. त्याचबरोबर आपल्या कार्यकाळात नगरसेवक आणि सोशल मीडियावर काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी सत्कार आणि मानचिन्ह देऊन त्यांचा यथोचित गौरव या ठिकाणी करण्यात येणार.
आमचे मित्र सन्माननीय स्वामी हरवळकर सर यांच्या वतीने जो आज कार्यक्रम घेण्यात आला, अत्यंत कौतुकस्पद कार्यक्रम आहे. जे कोरोनाच्या महा ह्याच्यात ज्या लोकांनी मोठं योगदान केलं आहे, आपलं सर्वस्व पणाला लावले आहेत, अशा चांगल्या आमचे पत्रकार बंधू असतील, आमचे पोलीस असतील, आमचे सिव्हिलमध्ये 24 तास उपलब्ध असलेले बाबा मिस्त्री असतील, अशा नामवंत लोकांचा जो सत्कार झाला आहे, खरोखरच अभिमानास्पद आहे. परत एकदा स्वामीनाथ हरवळकर सर व सर्व पुरस्कारांचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 Taas, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.